आज अयोध्येमध्ये Ramlalla चा गृहप्रवेश होणार आहे. रामाची मूर्ती आज मंदिर परिसरामध्ये आणली जाणार आहे. तर आज Ramlalla च्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा देखील निघणार आहे. उद्या Ramlalla च्या मूर्तीची गाभाऱ्यात स्थापना होणार आहे. तर आज कालपासून राम अयोध्येमध्ये राम मंदिराच्या परिसरामध्ये आता विधी धार्मिक विधी सुरू झालेले आहेत आणि आज Ramlalla ची मूर्ती ही गृहप्रवेश करणार आहे आणि उद्या या Ramlalla च्या मूर्तीची स्थापना गाभाऱ्यामध्ये केली जाणार आहे. तर बावीस जानेवारीला राम मंदिर लोकार्पण सोहळा पार पडतोय आणि त्याच निमित्तानं हे धार्मिक विधी सुरू झाले आहेत.
आप कल्पना कर सकते हैं कि कोई भी व्यक्ति अपने स्वत्व को पाने के लिए अकेले नहीं, पीढ़ियां जिनकी खप गई हो, जब वो चीज़ प्राप्त हो जाए तो कितनी प्रसन्नता हो सकती है। इसलिए मुझे लगता है कि संपूर्ण पीढ़ी के त्याग, बलिदान, तपस्या का सुफल का क्षण है और यह क्षण भारत के गौरव की प्रतिष्ठापना का क्षण है।
तर आपण बघतोय आज अयोध्येमध्ये Ramlalla चा गृहप्रवेश होणार आहे. आज राम मंदिर परिसरामध्ये Ramlalla ची मूर्तीही येणार आहे आणि त्यानंतर Ramlalla च्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा देखील होणार आहे आणि उद्या गाभाऱ्यामध्ये Ramlalla च्या मूर्तीची स्थापना केली जाणार आहे आणि बावीस तारखेला राम मंदिराचं लोकार्पण हे मोदींच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे संपूर्ण उत्सवाकडे, संपूर्ण विधी विधीच्या काय सर्व कार्यक्रमांकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आज देखील Ramlalla च्या या नगर प्रदक्षिणेकडे सर्वांचंच लक्ष लागलं आणि या निमित्तानं अयोध्येमध्ये एक जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरणही बघायला मिळत आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे आणि त्यासाठी कालपासून अयोध्येमध्ये धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे. काल प्रायश्चित्त पूजा पार पडली आणि आज नगर प्रदक्षिणा पार पडणार आहे. तर याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे नॅशनल न्यूज एडिटर प्रसन्न जोशी आपल्यासोबत आहेत. प्रसन्न, आज अयोध्येमध्ये राम मंदिराच्या राम मंदिरामध्ये Ramlalla च्या मूर्तीचा गृहप्रवेश होणार आहे. काय अधिकची माहिती मिळते आणि कशा प्रकारचा हा सोहळा असणार आहे?
हा सोहळा काल सोळा तारखेपासून सुरू झालेला आहे आणि त्यानंतर आता हा सोहळा बावीस तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. विविध प्रकारचे विधी होणार आहेत. महत्वाचे संत महंत आणि वेगवेगळ्या भारतातल्या संस्कृतीतल्या विविध प्रकारच्या जे पूजा विधी आहेत, अर्चना विधी आहेत, या सगळ्यांचे प्रतिनिधी असणार आहेत. प्रामुख्यानं मात्र हे विधी केले जाणार आहेत ते काशीचे प्रकांड पंडित आहेत दीक्षित आणि द्रविड यांच्या मार्गदर्शनाखाली हे विधी होणार आहेत. आणि त्यानंतर या सगळ्या एकूण सगळे विधी झाल्यानंतर प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठापनेचा मुख्य जो सोहळा आहे तो होणार आहे बावीस तारखेला दुपारी साडेबाराच्या सुमारास. त्याची अगदी एक्झॅक्ट वेळ ही फक्त चौऱ्याऐंशी सेकंदाची, ज्याची बातमी आतापर्यंत आपल्याकडे आलेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी देशभरातून मान्यवरांना बोलवण्यात आलेलं आहे. हा ही मूर्ती सुद्धा आता फायनल झालेली आहे. कर्नाटकचे जे योगीराज म्हणून प्रसिद्ध मूर्तिकार आहेत त्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे आणि ही मूर्ती आता तिथे प्रत्यक्षात प्रस्थापित होणार आहे, तिची प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे. हे विधी फार महत्वाचे आहेत. जवळपास सोळा तारखेपासून बावीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या विधींमध्ये मूर्ती प्रतिष्ठापनेच्या अनुषंगाने जे विविध भारतीय वेदांमध्ये, पुराणांमध्ये, शास्त्रांमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा विचार केला जाणार आहे. एक अगदी छोटंसं उदाहरण सांगायचं तर सोळा तारखेपासून प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन, सतराला मूर्तीचा परिसर प्रवेश म्हणजे जो आज झालेला आहे. त्यानंतर संध्याकाळी अठरा तारखेला तीर्थपूजन, जलयात्रा, जलादिवास, गंधादिवास, एकोणीस तारखेला औषधादिवास, केसरादिवास, घृतादिवास, संध्याकाळी धान्यादिवास, वीस तारखेला शर्करा दिवास, फलादिवास, संध्याकाळी पुष्पादिवास आणि एकवीस तारीख जी बावीस तारखेच्या आधीची दिवस असणार आहे त्या दिवशी मध्यादिवास आणि संध्याकाळी शय्यादिवास असेल. आणि बावीस तारखेला पौष शुक्ल कुर्म द्वादशी विक्रम संवत वीसशे ऐंशी हे जे आपल्या संस्कृतीनुसार जे वर्ष ठरतं त्यावेळी दुपारी प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्याचे सोहळे सुरू आहेत. एकशे एकवीस आचार्य हे विधी पार पाडतायत आणि प्राणप्रतिष्ठेत सात अधिवास असतात, तीन अधिवास प्रत्यक्ष असतात. ज्येष्ठ आचार्य गणेश शास्त्री द्रविड हे सर्व अनुष्ठानांवर लक्ष ठेवतील आणि काशीचे लक्ष्मीकांत दीक्षित हे मुख्य आचार्य असतील.
धन्यवाद प्रसन्न, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण बघितलं राम मंदिराच्या लोकार्पणाच्या निमित्तानं अयोध्येमध्ये आता या धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे. आज Ramlalla गृहप्रवेश करणार आहे आणि उद्या गाभाऱ्यामध्ये Ramlalla च्या मूर्तीची स्थापना होणार आहे.